Hello, Varsha Tailor YouTube चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फुगाबाही कटिंग करणार आहे अस्तर लावून. आपण अस्तर फोर फोल्डमध्ये घेतलं आहे. रुंदी, बाहीची रुंदी साडेआठ इंच घेतले. उंची तुमच्या आवडीप्रमाणे मी साडेचार इंच घेतले. मुंडा उतार तीन इंच. बाही रुंदी छातीचा चौथा आहे, छाती चौतीस आहे. चौतीस भागिले चार केलं तर आपली साडेआठ इंच येते. ती मी बाहीची रुंदी घेतली आहे. आपली बाही कटिंग कंप्लीट आहे. मुंडा सेप आपण नंतर कटिंग करणार आहे. हा कपडा नेटचा आहे. आपली बाहीचा कपडा नेटचा आहे. तर मी फोर फोल्डमध्ये तेरा इंच कपडा घेतला आहे आणि पुढं चुन्यांसाठी मी चार इंच सोडला आहे आणि एक इंच खाली झालरसाठी सोडलं आहे. हे बघा, हे अस्तर जिथं मी ठेवलं आहे ना, अस्तरच्या इकडं चार इंच सोडलं आहे आणि तिथून वर एक इंच मी फुग्यासाठी वर आपला पब हा त्यासाठी घेतला आहे. तुम्हाला हवा तर तुम्ही अर्धा इंच किंवा दीड इंच पण तिथं वाढवू शकता. आणि खाली एक इंच आपला झालरसाठी राहिला आहे. जिथं आपण एक इंच मार्किंग केले तिथं पट्टीने व्यवस्थित लाईन तुम्हाला आखून घ्यायची आहे. तिथं आपली इलॅस्टिक येणार आहे. इलॅस्टिक कशी घ्यायची आहे तर आपली तेरा इंच मी इलॅस्टिक घेतली आहे. आणि इलॅस्टिक लावायची एक सोपी पद्धत आहे, मी तुम्हाला दाखवते. आपली बाही अशी मध्ये एक मार्किंग करायचे, परत त्या मध्याचा पण मध्य काढायचा आहे ह्या पद्धतीनं. आणि जे आपण इलॅस्टिक घेतले त्याचीसुद्धा आपल्याला असं मध्य काढायचे आहेत. हे बघा, आणि हे जिथे जिथं मार्किंग करून घेतले आपण ब्लाऊजच्या कपड्याला आणि इलॅस्टिकला, ते तिथं तिथं थोडं थोडं असं जोडून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळं आपली इलॅस्टिक इक्वल लागते, खेचायला आपल्याला त्रास होत नाही आणि कपडा एका डायरेक्शनमध्ये, म्हणजे एक इंच आपण बरोबर कपडा सोडलाय तर बरोबर त्याच्यावरच लागते, तिरकी होत नाही किंवा सरकत नाही. माझी ही पद्धत तुम्हासनी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हासनी आवडली तर एक कमेंट किंवा एक लाईक नक्की करा. आणि मी कपडा हे बघा असा खेचते जिथपर्यंत आपण जॉईंट दिलाय तिथपर्यंत.
आणि इलॅस्टिक छोटी असली तरी पण आपल्याला ह्याच्यावर एक शिलाई नाही मारायची, इलॅस्टिकच्या दोन्ही बाजूने एक एक शिलाई मारायची. पहिला मी एका बाजूला मारली आणि आता दुसऱ्या बाजूला मारते, त्यामुळे आपली इलॅस्टिक व्यवस्थित दिसते, क्रॉस किंवा फिरत नाही. हे बघा, आता आपण अस्तर लावणार आहे, नेटची बाही असली तरी पण, तर अस्तर ह्या पद्धतीने तुम्हाला लावायचं आहे. हे बघा, मी इलॅस्टिकवर अस्तर ठेवलं आहे आणि इलॅस्टिकवर शिलाई नाही मारली, बाजूला शिलाई मारली आहे. हे बघा, आता तुम्हासनी ह्या पद्धतीनं मार्किंग करून घ्यायची. आपण चार इंच कपडा सोडला होता तर आपण इथंसुद्धा मध्यापासून दोन इंच पाठीमागं आणि दोन इंच पुढं अशी मार्किंग केले आणि चुन्या आपण मोठ्या चुन्या तिथं देणार आहे. बाकीचा जो कपडा आपण वाढवला आहे त्या सगळ्या कपड्याच्या चुन्या आपल्याला ह्या चार इंचामध्ये द्यायच्या आहेत. आणि बाकीकड पण चुन्या येणार आहेत, पण आपण तिथं छोट्या छोट्या चुन्या देणार आहे. जास्त चुन्या आपल्या चार इंचामध्ये आल्या पाहिजेत. खाली तर चुन्या पूर्ण आलेत कारण आपण इलॅस्टिक टाकलं आहे, त्यामुळं बाहीला लुक छान येतो. एक्स्ट्रा कपडा मी कट करून काढते सगळा, नेटचा फक्त, अस्तर बिलकुल नाही. आणि पुढील भाग आत्ता मी थोडा कट केला, आपण आधी कट केला नव्हता, आत्ता आपल्या चुन्या टाकून झाल्यानंतर मी कट करून घेतलाय आणि बाही जोडून घ्या. आपली बाही जोडून कंप्लीट झाले आणि हा आपला जोडल्यानंतरचा लुक आहे. आणि फिनिशिंग शिलाई आपण जी लास्टला शिलाई मारतो तीही शिलाई मारून झाले, फिटिंगची शिलाई पण झाले. आपला घातल्यानंतरचा हा लुक समोरचा आहे आणि हा पाठीमागचा आहे.